हॅलो, नमस्कार मित्रांनो. बघू शकता किती सुंदर पद्धतीने वातावरण आहे आणि आज आपण एका विषयावर बोलणार आहोत की खरंच जीवनामध्ये जगत असताना किंवा आपण का जगतोय, कशासाठी जगतोय. आज बघा, मी आमचा इथं मागं ऊस दिसतोय, या ठिकाणी मी आता एक पाला काढून निघालेलो आहे घरी आणि असंच मी विचार करत बसलो की दहावीची आत्ताच जस्ट निकाल लागलेला आहे आणि या निकालानंतर प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मी गाठीभेटी घेतलेल्या आहेत. माझे जे विद्यार्थी आहेत किंवा माझे कलिग्स आहेत किंवा नवीन नवीन झालेले फ्रेंड्स आहेत, यांना मी भेटलो तर यावरून खूप साऱ्या गोष्टी अशा एक नवीनच माझ्या लक्षात आलेल्या आहेत की या धकाधकीच्या जीवनामध्ये जी स्पर्धा चाललेली आहे, ही खूप वेगळ्या प्रकारची स्पर्धा आहे. आता तुम्ही जर सहजच असा विचार केला की कोणती स्पर्धा चालू आहे, कशा पद्धतीची स्पर्धा चालू आहे, हा जो संघर्ष चालू आहे, ही जी रेस चालू आहे, मुलांची जी काठिण्य क्षमता, इंटरनल मार्क देणं ही वेगळी गोष्ट झाली, परंतु आत्ता शैक्षणिक दर्जा खूप सुधारलेला आहे. नवनवीन माध्यमं चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आहे. यूट्यूब आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, अशा खूप वेगवेगळ्या माध्यमातून किंवा प्रसारमाध्यमातून देखील मुलांच्या काठिण्य क्षमता सुधारवण्यासाठी खूप सारे वेगवेगळे प्रयत्न केले जातात. परंतु मुलांमध्ये असणारा जो न्यूनगंड आहे, न्यूनगंड म्हणण्यापेक्षा मुलांमध्ये असणारी विचारसरणी जी वेगळ्या पद्धतीची निर्माण झालेली आहे की याला 90% पडले, याला 70% पडले, याला 92% पडले, ह्या रेसमध्ये आपण CET आहे, JEE आहे, खूप सारे नीट आहे, खूप साऱ्या वेगवेगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामना मुलांना सामोरं जावं लागतं आणि सामोरं जात असताना त्यांच्या बुद्धीवर जो होणारा परिणाम आहे की ती बौद्धिक क्षमता वाढवणं ही कुठली असामान्य गोष्ट नाही आहे किंवा ही चुकीची गोष्ट नाही. परंतु हे जे करत असताना मुलांमध्ये जे नैसर्गिक जे संस्कार आहेत किंवा ज्या नैसर्गिक गोष्टींशी संलग्नता मुलांची आली पाहिजे किंवा एक रांगडेपणा, मे महिन्याच्या सुट्टीमध्ये असणारं त्यांचं बालपण, मामाचं गाव, आत्यांचं गाव किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या ज्या जुन्या संस्कृती आहेत किंवा जी जुनी खाद्यसंस्कृती आहे किंवा जेव्हा जुन्या ज्या पारंपरिक पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या ज्या नवनवीन वर्षातून होणारे बदल हे मुलांवर सोबत घडवणारे क्षण हे एक संस्कार आहेत. आणि ही जी विसरत चाललेली परंपरा पाहताना मुलं फक्त आणि फक्त तो अभ्यास आणि त्या दुनियेमध्ये फार गुंतून गेलेली आहेत असं दिसून येतं. मग मला सांगायची एकच गोष्ट आहे की शेवटी सर्व ह्या ज्या गोष्टी करणार आहेत मुलं आणि हे करून झाल्यानंतर त्यांना शेवटी जॉबच करायचा आहे, तो 40-50 हजार रुपयाचा, बरोबर आहे की नाही? मग ही जी खटाटोप चालू आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये मी बघतोय की खूप सारे विद्यार्थी मार्क किंवा त्यांना होणारं जे बर्डन आहे पालकांचं, किंवा पालकांना अजून देखील कळत नाही आहे की आपण आपल्या मुलाला एक बौद्धिक क्षमतेच्या दृष्टिकोनातनं पण पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्यांच्या शारीरिक आणि संस्कारिक ज्या गोष्टी आहेत त्या आपण हिरावून घेत आहोत. ह्या गोष्टी फार सिटी लेवलला किंवा गावाकडून शहराकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये दिसून येत आहेत. पूर्वी जे बालसंस्कार म्हणतो आपण, खूप साऱ्या चांगले चांगले लोक अजून देखील गावाकडं मुलांना आणलं जातं, त्यांना वेगवेगळ्या संस्कारामध्ये वाढवलं जातं, वेगवेगळ्या गोष्टींचे आकलन क्षमता वाढवण्यासाठी पालक प्रयत्न करत असतात. परंतु आत्ताच्या ज्या धकाधकीच्या जीवनामध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या जेव्हा गाठीभेटी झाल्या माझ्या, तेव्हा मला असं लक्षात आलं की खूप साऱ्या गोष्टी आपली मुलं गमावत चाललेली आहेत. आणि ही जी स्पर्धा चाललेली ही फक्त स्पर्धा नसून आपण एखाद्या रोगराईला आमंत्रण देत आहोत किंवा आपल्या संस्कृतीला म्हणजे संस्कृती जी नष्ट करण्यासाठी आपण त्या मार्गाने चालत आहोत असं मला वाटतंय की खूप साऱ्या पालकांनी हा विचार केला पाहिजे. 10वीच्या परीक्षेनंतर त्यांना आपल्या मुलांना चांगल्या मार्गाने नेणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहेच, परंतु त्याचबरोबर मुलांना होणारे जे संस्कार आहेत किंवा मुलांना होणारे जे त्या त्या वयानुसार त्यांना ज्या गोष्टी म्हणजे शरीरासाठी पोषक ज्या गोष्टी आहेत, एक निसर्गातील वातावरण आहे, दुसरं गोष्ट म्हणजे त्यांना एक खाद्यसंस्कृती आहे, त्यांना नाती गोती कळाली पाहिजे, त्यांना आपलेपणा, गावाकडची ओढ, म्हणजे गावच म्हणता येणार नाही, सिटीमध्ये खूप साऱ्या गोष्टी असतात करण्यासारख्या, तर त्या गोष्टींकडं देखील पालकांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे. हा माझा सर्व पालकांना संदेश आहे असं समजावं. मी आज एक इलेक्ट्रिकल इंजिनियर असून, मी एक प्रोफेसर असून देखील माझ्या सर्व गोष्टी एक नैसर्गिकरित्या किंवा परंपरेने चालत आलेल्या आहेत. तर तो वसा आणि वारसा आईवडिलांनी दिलेला तो पुढे नेला गेला पण देखील पाहिजे आणि त्यानुसारच आपण आपली संस्कृती जपलं पाहिजे. जगणं काय 60 वर्षच आहे हो, आता 60 तरी जगतात का नाही हे माहीत नाही मला, परंतु जगणं हे 60च वर्ष आहे आणि हे जर जगत असताना आपण कोणत्या पद्धतीने जगतो हे पण फार महत्त्वाचं आहे. म्हणून मुलांवर खूप गोष्टींचं बर्डन देऊ नका, खूप नॅचरली गोष्टींनी पुढं सरकवा मुलांना.
मुलांना फक्त बौद्धिक क्षमता मोबाईलवर आता ऑनलाईन बघतो मी CET, NET, JEE, JEE वगैरे अशा खूप सारे नवनवीन कोर्स आहे. आपण मुलांना ऑनलाईनसाठी ॲडमिशन घेतो, परंतु त्या गोष्टीमुळं मुलांच्या ज्या मेंदूवर म्हणा किंवा कंटिन्युअसली 3-3 तास मुलं ते कॉड आणि मोबाईल घेऊन समोर बसतात. मग त्यांच्या बौद्धिक क्षमतेवर जरी वाढ होत असली, बौद्धिक क्षमता जर वाढत असली खूप साऱ्या विषयांमुळे, परंतु त्यांच्या मानसिक म्हणजे मेंदूवर म्हणा, मानसिक गोष्टींवर देखील विपरीत परिणाम होणार आहे, त्यांच्या डोळ्यांवर विपरीत परिणाम होणार आहे. मग ह्या गोष्टी अवॉइड करण्यासाठी आपल्याला काय करता येईल का? किंवा शिक्षक वर्ग, आता मी देखील शिक्षक असल्यामुळे मी माझा हा लॉक करण्यामागचा हेतूच तो आहे की आपण मुलांमध्ये कोणत्या गोष्टी जागरूक करणं गरजेचं आहे किंवा मुलांना ऑनलाईन गोष्टी आहे, बरोबर आहे, काळानुसार बदललं गेलं पण पाहिजे, परंतु शरीराची आणि आपल्या मानसिक विचाराची किंवा मानसिकतेची देखील आपण काळजी घेणं गरजेचं आहे, बरोबर आहे की नाही? मग ही काळजी कशा पद्धतीने घेतली गेली पाहिजे? आपण सर्वांनीच, आपल्या पालकांनी किंवा आपल्या मुलांनी ह्या गोष्टींमध्ये बदल करणं गरजेचं आहे. म्हणून दहावीनंतरचा लॉग काय असावा, तर या संदर्भात मी हा लॉग केलेला आहे. मग दहावी झाल्यानंतर खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी चांगले चांगले मार्क पाडलेले आहेत. मुलांना JEE म्हणा, नीट म्हणा, ही अभ्यासक्रम पुढं जे आहेत ह्या एक्स्ट्रा क्युरिक्युलम एक्झाम्स आहेत, ह्या देत असताना मुलांमध्ये कोणतेही बदल घडू नयेत किंवा चांगल्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण ॲडमिशन घेऊन त्या मुलांची काठिण्य क्षमता कशी सुधारवता येईल किंवा त्या मुलांमध्ये चांगले मार्क पडण्यासाठी आपण कसे प्रयत्न केले जाऊ शकतात याचा देखील आपण प्रयत्न केला पाहिजे, बरोबर आहे की नाही? म्हणून तर मला सांगायचं एवढंच आहे की तुम्ही मुलांवर बर्डन देत असाल किंवा मुलांना कोणत्या फॅकल्टीला आपण घालतोय याचा त्याच्या बौद्धिक क्षमतेवर परिणाम होणार नाही किंवा त्याची बौद्धिक क्षमता ओळखून आपण त्या गोष्टी केल्या पाहिजेत, हा आपण पहिला पालकांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. आणि हा लॉग करण्यामागचा हाच एकमेव हेतू आहे की मुलांची बौद्धिक क्षमता किंवा मुलांचं आरोग्य खूप चांगलं राहिलं पाहिजे, तो मुलगा शेवटपर्यंत टिकला पाहिजे, बरोबर आहे की नाही? आपण म्हणतो काय तर आयुष्य, आता खूप साऱ्या इव्हेंट्स बघतो मी की आरोग्य टिकलं तर सगळं टिकलं. मग तुम्ही आरोग्याशी हेळसांड न करता किंवा मुलांच्या ज्या संस्कारांची हेळसांड न करता जर तुम्ही त्या मुलांना खूप चांगल्या पद्धतीने जगवलं तर तुमचं हे सोनं आहे ते कुठेतरी चमकणार आहे, बरोबर आहे की नाही? म्हणून मुलांची काळजी घ्या. मुलांना ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये त्यांच्या मानसिक म्हणजे मानसिक तणाव किंवा ब्रेनवर कुठला लोड येता कामा नये याचा देखील मुलांच्या पालकांनी प्रयत्न केला पाहिजे आणि मुलांनी देखील प्रयत्न केला पाहिजे. आणि त्या बौद्धिक क्षमतेनुसार आपण आपला मार्ग स्वीकारला गेला पाहिजे. नाहीतर आपली कुवत आहे 70%पासून जाण्याची आणि त्या ठिकाणी आपण सायन्स आणि मेडिकल ह्या गोष्टीला जर फॉलो करत असेल तर ते चुकीचं आहे. तुम्हाला जी तुमची काठिण्य क्षमता ओळखा आणि त्या पद्धतीने पुढे जा. आणि आत्ता 10वीमध्ये सर्व उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि येणारं जे वर्ष आहे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने आरोग्यमय जावं आणि हीच माझी प्रार्थना आहे ईश्वरचरणी. आणि मी खूप निसर्गरम्य जगतोय. जरी पैसा मिळवणं हे खूप गरजेचं आहेच, परंतु त्याचबरोबर आपलं आरोग्य देखील सांभाळणं फार गरजेचं आहे. आणि आरोग्य सांभाळत असताना आपण निसर्गाशी एकनिष्ठ होतो याचा देखील आनंद घेणं खूप सोपं आहे ना, बरोबर आहे का नाही? आणि ते करणं गरजेचं आहे. त्यामुळं मस्त खा, मस्त राहा आणि आनंदी जीवन जगा. आणि खरंच पालकांना माझी नम्र विनंती आहे की तुम्ही छान पद्धतीने तुमचं पालकत्व पूर्ण करा आणि विद्यार्थ्यांना कोणत्याही गोष्टीचं बर्डन देऊ नका. कारण की देवाने प्रत्येक असे छान कप्पे तयार केलेले आहेत आणि त्या कप्प्यामध्ये मुलं ऑटोमॅटिक जाऊन बसतात. शेवटी सोंगट्या टाकल्यानंतर ते गल शोधण्याचं काम करतातच, बरोबर आहे? गल म्हणजे काय आहे की तो एक कप्पा शोधण्याचा प्रयत्न करतात. तुम्ही त्याचा वेगळा अर्थ काढू नका. मग त्यामुळे मला सांगायचं एवढंच आहे की खूप छान पद्धतीने मुलांना त्यांच्या त्यांच्या आयुष्याच्या कप्प्यामध्ये शिरू द्या, त्यांच्या त्यांच्या त्या ब्लॉक्समध्ये त्यांचा आनंद घेऊ द्या, तो हिरावून घेऊ नका लवकरच. का तर त्यांच्या मानसिकदृष्ट्या मेंदूवर परिणाम होता कामा नये. म्हणून छान जगू द्या. मुलं ही फुलासारखी असतात आणि ती नेहमीच देवासमोर किंवा तुम्ही आता ओळखून घ्या कशासमोर जायचं हे आपण ठरवायचं आहे. म्हणून ह्या फुलांना खूप छान पद्धतीने उमलू द्या, त्याचा सुगंध सर्व परिसरामध्ये दरवळू द्या आणि पालकांनी त्याचं मूळ आणि खोड घट्ट रोवू द्या, एवढीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. चला, गुड बाय. आपला हा लॉग आपण इथंच संपवत आहोत आणि असेच नवनवीन लॉग, आमचे निसर्गरम्य लॉग किंवा माहिती देणारे लॉग असं समजा, ते तुम्ही बघत जा. आणि आम्हाला आमचा चॅनल जास्तीत जास्त सबस्क्राईब झाला पाहिजे, बरोबर आहे की नाही? चला, राम राम मंडळी.